हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज ना संडे होता आणि माझं ना खूप दिवस झालं म्हणजे माझ्या पोटामध्ये दुखत आहे. मला वाटतं आम्ही जम्मूला आलो ना पोस्टिंग त्याच्यानंतर एक पाच सहा महिन्यापासून हा मला त्रास सुरू झाला होता. तर मला वाटलं असंच दुखत असेल, काय माहिती कशामुळे तर दुखत असेल. खूप वेळा असं झालं की औषध आणायचं, दवाखान्यात जायचं, दाखवायचं, औषध घ्यायचं, पण आजकाल ना खूपच त्रास होत आहे. तर आम्ही मागच्या संडेला पण गेलो होतो, मी काही व्हिडिओ बनवला नाही. त्या दिवशी आम्हाला थोडं लेट झालं जाण्यासाठी आणि त्या दिवशी म्हणजे सकाळ सकाळी माझं एक दिवस दुखलं होतं पोटात. जेव्हा अर्णव स्कूलला मी पाठवला नव्हता तर त्या दिवशी ना माझं खूप दुखलं होतं. तर आम्हाला सांगितलं तुम्ही संडेला येऊन अल्ट्रासाऊंड वगैरे करा म्हणजे कळेल काय आहे. पण संडेला गेलो तर आम्हाला लेट झाल्यामुळं ना डॉक्टर पण गेले होते, त्यामुळे जास्त काही भेटता आलं नाही. तर चला म्हटलं आज जाऊया आपण आणि बघूया काय काय प्रॉब्लेम आहे. तर आता ना आपण जाऊया आणि बघूया डॉक्टर आलेत की नाही आणि आपण भेटूया. आणि आता इथं ना हॉस्पिटलमध्ये आम्ही पोचलो होतो आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन आम्ही म्हणजे डॉक्टर आले की नाही बघितलं पहिलं. तर डॉक्टर आले होते. तर ह्यांनी फौजी म्हटले की जाऊन आपण पहिल्यांदा अल्ट्रासाऊंड वगैरे करूया. पण जिथं तिथं अल्ट्रासाऊंड वगैरे करायला गेल्यावर डॉक्टरांनी आम्हाला पर्ची वगैरे लिहून दिली नव्हती, त्यामुळे ते अल्ट्रासाऊंड करायला नाही म्हटले. ते म्हटले पहिलं तुम्ही डॉक्टरांना दाखवा, काय म्हणतायत बघा आणि त्याच्यानंतर अल्ट्रासाऊंड करायला येईल, कारण डॉक्टर न सांगता आपण असं अल्ट्रासाऊंड नाही करू शकत. तर म्हटलं चला आता इथं फौजींचं माझं डिस्कस करायचं चालू होतं की आता काय करूया, डॉक्टरकडे जायचं म्हटलं तर आता परत थोडा वेळ थांबावं लागेल. तर आता इथं चाललं आहे विचार करायचं की काय. आणि हॉस्पिटलचं डॉक्टर वगैरे आहेत ना ती वरती बसतात आणि इथं खाली अल्ट्रासाऊंड वगैरे करतात. तर चला आता आपण डॉक्टरांना भेटूया. आणि आम्ही डॉक्टरांना वगैरे भेटलो, डॉक्टरांनी सांगितलं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एकदा अल्ट्रासाऊंड वगैरे करूनच घ्या. तर आता इथं आम्ही पर्ची वगैरे बनवली अल्ट्रासाऊंडची आणि आता इथं आम्ही आलो होतो आणि त्यांनी अल्ट्रासाऊंड न करता त्यांनी हे केलं होतं, सी टी स्कॅन केलं, कारण ते बोलले जर काही प्रॉब्लेम असेल ना तर त्यात व्यवस्थित दिसून येईल. तर चला मग आता मला नाही तर पाणी वगैरे जास्त पिण्यासाठी सांगितलं होतं. तर आता इथं चाललं आहे माझं पाणी वगैरे प्यायचं, कारण जर पाणी वगैरे पिलं ना तर ते व्यवस्थित फोटोमध्ये म्हणजे कॅ कॅप्चर करता येईल, त्यामुळं पाणी वगैरे जास्त प्यायला सांगितलं आहे. चला तर आता पाणी वगैरे पिते. आणि मला ना टेन्शन आलं होतं की हे म्हणजे सी टी स्कॅन वगैरे कसं करतात, अल्ट्रासाऊंडचं तर माहीत आहे कारण प्रेग्नन्सीमध्ये वगैरे केला होता, त्यामुळे त्याचं काय माहीत म्हणजे एवढं टेन्शन नव्हतं. पण आता ही सी टी स्कॅन वगैरे कसं करतायत, काय करणार आहेत असं म्हणजे भीती वाटत होती. आणि आता इथं मला फौजीने अर्णव समजवत होता, मम्मा भिवू नको, काय होत नाही. फौजी पण सांगत होते एवढं काही टेन्शन नाही, जास्त एवढं टेन्शन घेऊ नको. चला आता इथं माझा नंबर आला होता आणि जाऊया आपण. आणि आता इथं आम्ही डॉक्टरांना म्हणजे सी टी स्कॅन वगैरे करून आलो, थोडा वेळ लागेल रिपोर्ट यायला, तोपर्यंत चला डॉक्टरांपाशी जाऊन भेटूया.
अहो ऐका ना, न ऐका ना, मग ती सोनोग्राफी करून उलट दिसलं पाहिजे, असं मशीनमध्ये घालून काय फायदा? मग पोट पोटाचं पण.
पण भीती केवढी वाटते हो. आणि आता ना आपली सोनोग्राफी करून झाली. सोनोग्राफी म्हणजे ना सोनोग्राफी नाही, ते असं मशीनमध्ये घालतात ना त्या प्रकारे केलं आणि एवढं डेंजर होतं, डेंजर. चला आता डॉक्टरांना भेटूया, डॉक्टर काय म्हणतायत बघूया, कारण रिपोर्ट डॉक्टरांच्या कशी दिला आहे, त्यामुळं डॉक्टर सांगतील की नक्की काय प्रॉब्लेम आहे, आपल्याला मुतखडा आहे का दुसरा काय प्रॉब्लेम आहे ते कळेल. चला जाऊया डॉक्टरांना.
सोळा. ये खाली.
भैयाच भैया अरे ना
इकडे ये धर, हेल्मेट धर, हेल्मेट दे, हेल्मेट दे, बॅग दे.
हेल्मेट आणि बॅग काढ ना.
चौतीस. ठीक आहे.
आणि इथं ना माझं वेट वगैरे चेक करायला सांगितलं होतं, तर आता चालू आहे वेट चेक करायचं. त्याच्यानंतर ना इथं आम्ही बसलो आता, कारण आमचे रिपोर्ट अजून आले नव्हते, रिपोर्ट तर खालून येणार होते. तर चला म्हटलं आपण इथं थोडा वेळ थांबूया आणि मग आपला जेव्हा रिपोर्ट वगैरे येईल ना तेव्हा मग डॉक्टरांना भेटूया. तर आता सगळे गेले होते, आम्हीच लास्टला थांबलो होतो.
आणि आता ना हो काय केलं आपलं अल्ट्रासाऊंड नाही काय केलं?
आमचे रिपोर्ट आले नव्हते.
C T C T scan.
हां, सी टी स्कॅन केलं, अल्ट म्हणजे सोनोग्राफी नाही केली, सी टी स्कॅन केलं. मला वाटलं सोनोग्राफी असेल, आता जर मुतखड्याचं असतं तर सोनोग्राफी the दिसलं असतं, पण त्यांनी सोनोग्राफी न करता सी टी स्कॅन केलं, माहीत नाही का. पण चला काय प्रॉब्लेम असेल तर कळेल, कारण खूप दिवस झालं पोट दुखतं माझं आणि असं काही नाही कंटिन्यू थोड्या थोड्या दिवसांना दुखतंय. तर म्हटलं चला एकदा म्हणजे नाही का बघितलंच पाहिजे काय नक्की प्रॉब्लेम आहे. आणि एक दिवस तर ना सकाळ सकाळी पाच वाजता एकदम जोरात दुखलं होतं. ज्या दिवशी अर्णव स्कूलला गेला नव्हता, मी म्हटलं अर्णव स्कूलला गेला नाही त्या दिवशीच, मग त्या दिवशी आम्ही आलो सकाळ सकाळी, पण डॉक्टर म्हटले आता काय सोनोग्राफी होत नाही. आणि त्याच्यानंतर फौजींना टाईमच नव्हता आणि आज संडे आहे, आज फौजींना टाईम आहे. तर म्हटलं चला जाऊन येऊया हॉस्पिटलला दाखवून. आणि कसं असतं म्हणजे म्हणजे ना आपल्या गावाकडल्या डॉक्टर असतात ना त्यांना आपल्या लँग्वेजमध्ये सांगायला सगळ्या गोष्टी इझी वाटतात, पण इथल्या डॉक्टरांना सांगायचं म्हणजे खूप म्हणजे प्रॉब्लेम्स येत आहेत. त्यामुळं आम्ही भरपूर वेळा आलो इथं, पण प्रत्येक वेळेस ना आमचं आपलं जे दुखते ना ते आम्ही क्लिअर न सांगितल्यामुळं जास्तच झालं आहे. कारण मी सांगायचा प्रयत्न करतोय पण आपल्या लँग्वेजमध्ये सांगण्यासाठी डॉक्टरांना इझी पडून जातं आणि इथं हिंदीमध्ये सांगण्यात थोडं अवघड जातं, माहीत नाही काय. चला आता आपण सी टी स्कॅन केला आहे, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या दिसून येतील आणि त्याच्यानंतर मग काय दुखतंय ते लवकर लवकरच कळेल. रिपोर्टमध्ये काय काय आले आणि रिपोर्ट अजून तयार नाही झाला, ते रिपोर्ट घेऊन येत आहेत आणि डॉक्टर इथं आहेत. तर आपला रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांना दाखवूया आणि बघूया काय, नंतर मी सांगेन तुम्हाला नक्की काय प्रॉब्लेम आहे. चला तर, आणि खूप दिवस झालं ना म्हणजे तो त्रास होतोय मला, पण असं नाही की कंटिन्यू त्रास, थोडंसं होतं. आणि काही जरी थोडं जरी खाल्लं ना तर कधी कधी एवढं पोट दुखतं किंवा पाठीमागं असं बॅकला दुखतं, माहीत नाही नक्की म्हणजे मुतखडा आहे का पोटात काही प्रॉब्लेम आहे, कळलं ना काय.
चला आता एकदा केला आहे, बघूया काय आहे. आणि ते ना त्यांनी मशीनमध्ये असं घालतात ना, खूप डेंजर आहे, पण चला एकदा झालं, टेन्शन नाही आता. जे आहे ना ते कळेल आपल्याला लवकर. आणि चला मुलं वगैरे इथं बसल्यात, फौजी इथं. आणि चला तर हॉस्पिटलमधून आम्ही आलो आणि आम्हाला हॉस्पिटलमधून यायला ना खूपच वेळ झाला, कारण आपले रिपोर्ट्स वगैरे आहेत ना ते म्हणजे डॉक्टरांनी बघितले होतेच त्या ह्याच्यावरती, जिथं आमचे टेस्ट वगैरे केलं ना तिथं जाऊन बघितले, पण ते आम्हाला म्हणजे असे मिळणार होते ना हातामध्ये आपल्या, ते मिळायला थोडा वेळ लागला, त्यामुळे यायला वेळ झाला. मला वाटतं आम्ही साडेचार पावणे पाचला घरी आलो आणि आम्ही जेवण पण नव्हतं केलं, त्याच्यानंतर येऊन जेवलो, खूपच वेळ झाला. आणि त्याच्यानंतर घरातली कामं, व्हिडिओ आपला अर्धवटच राहिला होता, रिपोर्टमध्ये काय आलं नक्की ते तुम्हाला सांगायचं होतं. तर मी म्हटलं चला आता व्हिडिओ थोडा शूट करते आणि तुम्हाला सांगते. आणि आपलं म्हणजे रिपोर्ट नॉर्मलच आले आहेत, काहीसुद्धा आपलं म्हणजे मुतखड्याचं वगैरे टेन्शन होतं ना ते काहीसुद्धा नाही. डॉक्टर म्हटले की नाही का म्हणजे इन्फेक्शन वगैरे झालं असेल आणि आतमध्ये सूज वगैरे आहे, त्यामुळं तुम्हाला त्रास होत होता पोटदुखीचा वगैरे, तर जास्त काही टेन्शनवाली गोष्ट नाही. तर म्हटलं चला बरं झालं, आपल्या स्वामी समर्थांच्या कृपेनं चांगले रिपोर्ट आले, जास्त काही टेन्शनवालं नाही. तर चला छान आहे, रिपोर्ट वगैरे चांगले आले. मला खूप टेन्शन येत होतं की नक्की काय असेल. आणि ना जोपर्यंत आपण आता म्हणजे कसं रिपोर्टमध्ये आता बघितलं सगळं, त्यामुळं आता थोडं कमी टेन्शन आले की हां ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि जोपर्यंत आपल्याला माहीत नसतं ना तेव्हा जास्त टेन्शन येतं की काय झालं असेल, मला काय होतंय, मला काय होतंय, आणि असं विचार करून करूनच ना जास्त टेन्शन येत होतं. तर चला एक टेन्शन आता दूर झालं आहे, काहीच नाही. आणि म्हणजे नाही का ते सुजन किंवा इन्फेक्शन वगैरे आहे ना त्यासाठी औषध वगैरे दिलं डॉक्टरांनी, बोलले थोडा म्हणजे टाईम लागेल, कारण सुजन वगैरे असतील ना तर ती लगेच कवर होत नाही, थोडा टाईम लागतं, हळूहळू येईल कमी. त्यांनी एक आठवड्याचे औषध दिले आहेत आणि ते डॉक्टर फक्त संडेलाच येतात. तर त्यांनी सांगितलं तुम्ही पुढल्या संडेला येऊन भेटा एकदा आणि तुम्हाला प्रॉब्लेम तुमचा कमी आहे की काय आहे ते सगळं येऊन सांगा. म्हटलं चला चालेल. आणि ना मला वाटतं मी जम्मूमध्ये आल्यापासूनच मला हा प्रॉब्लेम होतोय, म्हणजे नाही का असं असं कंटिन्यू दुखत नाही, राहून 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 कधी कधी तरी अचानक दुखणार, कधी कधी नाही असं वाटतं जास्तच पोट दुखते, म्हणजे काही पण जेवलं तरी असं वाटतं नको जेवायला, असं प्रॉब्लेम होतोय. तर डॉक्टरांना आम्ही सगळं सांगितलं, तर डॉक्टर काय म्हणले प्रत्येक ठिकाणचं पाणी वेगळं असतं, कधी कधी तुम्हाला तिथलं पाणी इथलं पाणी सूट होत नसेल, आणि आपल्या गावाकडे कसं म्हणतात जड पाणी, तर ते पण असू शकतं, पाणी जड असेल त्यामुळं त्रास होत असेल. चला काही नाही, जे काही आहे प्रॉब्लेम ठीक आहे, पण एकदा क्लिअर झालं की मुतखडा वगैरे नाही. कारण मला ना असं वाटायचं मला मुतखडा झाला की काय, मुतखड्यासारखं दुखतंय की काय, पण जोपर्यंत ते नाही आपण फोटो वगैरे काढत नाही तोपर्यंत समजतच नाही. तर म्हटलं चला फौजीना एकदा आपण फोटो म्हणजे अल्ट्रासाऊंड किंवा हे करून बघ करूनच बघूया, नक्की कळेल तरी काय आहे. आणि बरेच दिवस झालं दुखतं, आम्ही काय करायचं, जायचं दाखवायचं डॉक्टरांना, औषध घ्यायचं यायचं, औषध खाल्लं की थोड्या दिवस बंद व्हायचं, परत आणि त्रास व्हायचा. चला काही नाही, आता काही टेन्शन नाही, समजलं सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे आता आणि जेव्हा ना कळालं ना मला की नाही मला काही प्रॉब्लेम नाही, पोटामध्ये काही नाही, तेव्हा ना खूप छान आणि खूप रिलॅक्स फील झालं. आणि विचार करून करून ना जास्तच त्रास होत होता की नक्की मला काय झालं की काय, मला काय झालं की काय, असं टेन्शन येत होतं.
चला काही नाही, रिपोर्ट आपले चांगले आले आहेत, काही टेन्शनवाली गोष्ट नाही. चला तर मग असा होता, तुम्हाला म्हटलं रिपोर्ट बा बंद करा नाही तसं राहून राहून. आणि मी म्हटलं चला रिपोर्ट काय आले ते तुम्हाला सांगावं. तर असे होते रिपोर्ट आपले. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.